हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळचे 9:30, 9:45 वाजलेले आहेत. जेवण वगैरे झालं, पण झालाच माझं डोकं खूप भयानक डोकं दुखत आहे. म्हणलं थोडंसं हेअर ऑइल करूया. साधं सिम्पल हेअर ऑइल आहे, दुसरं कुठलंही हेअर ऑइल मी यूज केलेलं नाही आहे. शक्यतो उद्या डोकं पण धुणार आहे मी थोडंसं. आणि भयानक डोकं दुखत आहे. आदरचे पप्पा लावून देतात, पण सध्या त्यांनी आदरचला घेतलेला आहे म्हणून बाहेरच ते नंतर काय खरं नाही. आता असं पहिला लावून देत होते थोडा, पण आता अशी कंडिशन झाली की आमची आदरज पप्पांनी तेल लावायला घेतलं की आदरज लगेच बॉटल घेतो, दे मीच लावतो तुला, दे पप्पा राहू दे मीच लावतो, असं झालेलं आहे. पण भयानक डोकं दुखत आहे. गोळी खाण्यापेक्षा म्हणून जरा हेअर ऑइल करूया, जरा बरं वाटेल हेअर ऑइल केल्यावरती. कालची मज्जा तुम्हाला दाखवते मी. भरपूर पूर्वीच्या काळी ना असं म्हणतात म्हणजे की असं आपल्या डोक्यावरच्या इथल्या ज्या बटा असतात असे जे असे उपटला ना डोकं दुखायचं थांबायचं आणि असा आवाज यायचा कट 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 कट, कसं उपटायचं काय माहीत नाही, पण आवाज यायचा आणि लगेच शांत व्हायचं. माझं डोकं अचानक कशामुळे दुखायला तेही तुम्हाला सांगतो मी. ऐ गं, अचानक डोकं दुखण्याचं कारण हे आहे की छान मस्त हेअरस्टाईल केली होती, तशी छान क्लिप वगैरे लावून, आणि झालं असं की क्लिप वगैरे सध्या तरी काय मला सहनच होऊन झालं, अजिबात म्हणजे अजिबात काही सहन होऊन झाले. आणि क्लिप लावल्यावरती सुरुवातीला काय वाटलं नाही, पण एक दीड तास झाल्यानंतर नंतर जे डोकं दुखायला लागलं, यार उगाच लावलं मी असं वाटलं. हेअरस्टाईलच्या नावाला डोकेदुखी पाठीमागं लावून घेतली मी. मला माहीत आहे की क्लिप लावल्यानंतर ना त्रास होतो, की जास्त असे घट्ट घट्ट बांधले की त्रास होतो, तरी पण मी लावले आज, असू दे म्हणलं जरा केस इथले बाहेर बाहेर येतात, आदराज विस्कटते, पण मी लावले होते. काय सगळं वेगळं झालं. ऐ ग, सध्याला हेअरस्टाईल करण्याच्या नादात मी अजिबात भानगडीत पडत नाही. साधं आपलं केस घ्यायची, वर टाकायची, तर सोडून द्यायचं. हेअरस्टाईल केली की सगळं केसांची एकतर वाट लागलेली आहे. आदराजने केस उपटून उपटून फक्त माझी शेपूट राहिलेली आहे, बघू शकता पूर्ण केस केलेले आहेत सगळे. ले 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 लास्ट टाइम जेव्हा गावाला गेलो होतो तेव्हा मम्मीने छान मस्त चंपी करून दिली होती, भारी वाटलं होतं. मम्मी पण म्हणे काय गं हे केस कसे केलेस. आदिराजने ओढून ओढून केसांची हालत बेकार केलेली आहे, माझ्या शेपूट केलेले आहे, बघू शकता. दाखवते तुम्हाला मी, ही मेरी शेपूट <laughs> असं म्हणावं लागेल. रात्री सगळं कामं वगैरे आवरलं, जेवण वगैरे झालं, सगळं झालं आणि मस्त मेहंदी काढावी म्हणलं. मी दसऱ्याला मेहंदी काढायसाठी काल कोण घेऊन आले होते परवा दिवशी, मला काय झालं नाही पॉसिबल, म्हणलं असू दे आता आणलं तर काढावी म्हणून मी काढत बसलेले छान. मला वाटते काढून एक 10 मिनटं पण मेहंदी हातावर ठेवली असेल. आदिराज बाबू आला, चल पुसतोच मी आता तुझी मेहंदी सगळी.
वाट लावून टाकला. त्याचे पप्पा म्हटले लगेच जाऊन 2 मिनटात धुवून यायचं. बघू शकता माझ्या मेहंदीला कलरसुद्धा चढलेला नाही आणि आदर्श बाबूमुळे मला मेहंदी पुसावी लागलेली आहे. असं असते. रात्री 2 वाजता काय बाबा त्या पोराचं एक खरंच रात्री 2 वाजता म्हणते मला बॉक्स काढून दे, खेळणी काढून दे, झोपायचं राहिलं. आणि रात्री 2 वाजताची आदराची ही मज्जा होती. एवढं भयानक त्रास दिला ना आदराजने रात्री, भयानक म्हणजे भयानक. दरवेळेस काय म्हणतात, तू मंदिरात जातो, कुठं अगरबत्ती लाव, कुठं दिवा लाव, फुलं घाल, असलं काम करत असतोय तो. पण आज ते काल म्हणतात, काल त्याने ते सोडलं, दुसरंच काहीतरी चालू होतं त्याचं. काही खरं नाही. किती छान मेहंदी मी काढली होती. खूप दिवसांनी मला वाटले मी मेहंदी काढली होती आणि आदर्श भाऊने माझी मेहंदी काय ठेवली नाही. मला लय कसं वाटलं धुताना, अरे अरे एवढ्या मेहनतीने मी काढली आणि या पोराने मला एक वेळ किती 5 मिनटंसुद्धा मी मेहंदी माझ्या हातावर ठेवली नसेल, तरी पण धुवून टाकलेले आहे. मेहंदीचा कलर छान आला आहे खरं. 5 मिनिटाच्या मेहंदीच्या आहे नाही की नाही कलर छान आलेला आहे, बघू शकता. आदर्श पप्पा म्हणतात नावाचं प्रेम जास्त आहे म्हणून मेहंदीचा कलर आला आहे, म्हणून प्रेम वगैरे काही जास्त नाही आहे. आता पोरगा झाल्यापासून प्रेम कमी झालेलं आहे आणि कोण चांगला आहे त्याच्यामुळं कलर चांगला आलेला आहे. म्हणलं तुमचं काय मध्येच अशी मज्जा चालली होती आमची रात्री. असो छान मस्त जरा तेल लावलेलं आहे, बरं वाटायला लागलं तेल लावल्यानंतर ना. इतकं छान काय म्हणतात डोकं दुखायचं जरासं कमी आलेलं आहे. हेअरस्टाईलच्या भानगडीत मी अजिबात परत चुकूनही पडणार नाही आता. केस माझे वर इथले थोडेसे यायला लागले, तसे उभे राहतात केस, म्हणून मी काय केलं होतं इथं असे पिनअप केलं होतं. तर काय सगळं तिसरंच झालं. आता ना आदिराज रस्त्यावरती खेळायला लागला, दंगा दंगा चालू आहे आदिराज बाबूचा रस्त्यावरती. सगळे पोरं छान मस्त जेवून काय तर करत असेल घरातल्या घरात, आमचा दंगा सगळ्या गल्लीला. हे बघ कसं ओरडायला लागलेले, आदू आदू. मला आवाज येतोय का तुम्हाला पण? मला सांगा, नक्की सांगा आवाज येतोय काय? तुम्हाला दाखवते मी बाहेर जाऊन, चला. त्या गल्लीवर ओरडून झाल्यावर सगळ्या पोरांना दंगा करून मारून आल्यावरती छान मस्त माझ्या हातातनं फोन पडला. खडीसाखर खात बसलेले आहे साहेब इथं बघू शकता. त्याशिवाय मी पप्पाला सोडणार नाही. पप्पाने त्याच्या सोडत नव्हता म्हणून जराशी खडीसाखर खायला दिलेली आहे. कशी खायला लागले आदू, से हाय हाय करा हाय. <laughs> सगळ्या गल्लीला त्याचं फक्त एकच मत आहे, त्याचे जेवढे काका लोक आहेत ना, विराज काका, रोहन काका, त्यांनी फक्त ह्यालाच घ्यायला पाहिजे, दुसरं कुणाला घ्यायचं नाही. दुसरं कुणाला घेतलं की आदिराचा रडून ओरडून दंगा असते. मलाच घ्यायचं तुम्ही, मला कोणी दुसऱ्यांनी घेतलेलं आवडत नाही, असं आहे. गल्लीला आता ओरडून ओरडून दंगा करून आत त्याला काय म्हणतात ओढून ओढून घेऊन आले, चल आत घरात आता बास, खूप जास्त फिरलायस तू, खूप जास्त खेळलास, म्हणून त्याला घेऊन आलोय आता घरी ना. अगं अगो अगो डॅमेज करायला इथे बघू शकता. पसारा दाखवते तुम्हाला घरात केलेला. हा जो पसारा आहे आवरताना कधी कंटाळा नाही वाटत खरं तर, ॲक्च्युली सांगायचं झालं तर. कारण काय म्हणतात, सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, सगळं परत येऊ शकतं आहे, पण मुलांचं बालपण परत येऊ शकत नाही. ज्या गोष्टी त्याला खेळायच्या त्या गोष्टी संगी तो परत नाही पुढे जाऊन खेळू शकत. म्हणून मला काय पसारा करायचं आहे करू दे, काय खेळायचं आहे खेळू दे. हा पसारा फक्त इथेच नाही, आतमध्ये सुद्धा आहे. इथे बघू शकता बेडवरती, बेडच्या कोपऱ्यात सगळीकडे असा पसारा पसारा करून ठेवलेला आहे आदरेश बाबूने. सगळीकडे पसारा असतो ह्याचा, आदिराजचा सगळीकडे. तो ब्रश सगळीकडे असा पसारा. सो पसारा काय कधी पण आवरता येईल किंवा कधी पण सगळ्या गोष्टी हँडल करता येतील. पसारा काय पण 5 मिनिटात आवरतो, पण काय म्हणतात, त्याचं बालपण जे आहे ते परत येणार नाही. त्याचे पप्पा फक्त हेच म्हणत असतात की त्याला खेळायचं आहे खेळू दे, तू नको म्हणू नकोस, कारण गेलेली वेळ परत येत नाही. असं तर आमच्या दोघांचं डिस्कशन रात्री 12 वाजता चालू असते. असो, चला, घरातले कामं तर आमच्या आवरलेले आहेत. किचन वगैरे मी आधीच जेवणाच्या आधीच साफ करून घेतलं, कारण आज डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे माझी जेवणाची सुद्धा जास्त इच्छा नाही झालेली आहे. अर्धी भाकरी थोडासा भात मी खाल्लेला आहे. जेवायला पण नको वाटत होतं, कारण जाम डोकं दुखायला लागलेलं आहे. सगळं आवरलेलं आहे, भांडी भांडी घासलेली आहेत. भांडी घासलेली आहेत म्हणजे सगळं काय म्हणतात, जरा जरा असतं ते काढायचं, एका साईडला डब्यात काढून ठेवायचं आणि भांडी रिकामी करून घासायची, जेणेकरून सकाळी पुढे जाऊन त्रास नको व्हायला, म्हणून एवढा खटाटोप करावा लागतो. पावसाची लक्षणं दिसत होती म्हणून आदरेचे कपडे मी थोडीशी घरातच सुकत घातली होती, पण आज पाऊसच आलेला नाही आहे आणि आज कपडे पण जास्त होते, त्यामुळे आदरेचे कपडे मला आत घालावे लागले. ते काही कपडे उद्या लगेच नाही घालत, त्यामुळे छान 2 दिवस तरी वाळले तरी चालतात. असो, चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय, पर्यंत बाय बाय. आदर्श पण बाय बाय करणार आहे. आदर्श बाय बाय करा, आदर्श बाय बाय करा, बाय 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 कर की, बाय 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 करा. आणि एक मिनिट तुम्हाला दाखवायचं लागलंय. आदूला हा कुठे झालंय? ए आदूला हा कुठे झालंय? हा कुठे झालं? इथं हा झालंय, इथं इथं हा झालंय. आदर्शला इथं हा झालं, गुडघा फोडून आलाय, बघू शकता. दाखव बाळा, दिसते दिसते, गुडघा फोडून आले बाळ. गो बाळ जाऊन गुडघा फोडून आलेला आहे रस्त्याला रविवारी. उद्या 8 दिवस होती, पण खरचटले जाम, चांगलंच खरचटलं होतं त्याला. हात लावून घेत नाही आणि दाखवते मला इथं हा झाले. आदर्शला हा कुठे झाले? मधू तुला हा कुठे झाले? इथं हा झाले. या आदू, आदिराजचं सगळं लक्ष टीव्हीत आहे. बाहेर पळायला लागला, मी टीव्ही लावून दिले त्याला. आदिराज असं चला, आदिराज बाबूचं लक्ष तर टीव्हीत आहे, नाहीतर दाखवतो तो बरोबर मला इथं हा झालाय म्हणून. चला, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.